आम्ही सर्व संवर्गीय आरोग्य कर्मचारी गेले अडीच वर्ष झालं नियमित पगार होत नसल्याने, वेळेवर पगार होत नसल्याने एकदम त्रस्त आणि वैफल्यग्रस्त होऊन आमची मानसिक आर्थिक स्थिती ढासळल्याने वेळोवेळी आम्ही निवेदनं दिली, परंतु निवेदनाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेलेली नाही. आरोग्य कर्मचाऱ्यांची सध्या नियमित पगार होत नसल्याने उपासमारीची अक्षरशः वेळ आलेली आहे आणि अशा परिस्थितीत सुद्धा आम्ही प्रत्येक ह्याचं काम कोरोनामध्ये म्हणा किंवा कुठल्याही साथीच्या आजारामध्ये म्हणा आम्ही अग्रेसररित्या काम करतोय आणि आमची फक्त माफक अपेक्षा आहे की आमचा पगार वेळेवर झाला पाहिजे. ही आम्ही जे वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा त्या निवेदनाला केराची टोपली दाखवली गेली, कुठली सुधारणा झाली नाही आणि आमच्या मनात नसताना सुद्धा आमच्या मनातील इच्छेविरुद्ध आज आम्हाला अकरा तारखेला धरणे आंदोलन करण्याची वेळ जिल्हा परिषद प्रशासनाने आमच्यावर आणलेली आहे. मुला मुळात आम्हाला ह्या आंदोलन करण्यामध्ये कसलंही स्वारस्य नाही, परंतु आता परिस्थिती नाकातोंडाशी नाकात पाणी चाललं तरीही हे असं प्रशासन दाद देईना आणि दरवेळेस कुठल्या आणि कुठल्या कारणाने पगारीला उशीरच होतो. बँकेचे हप्ते त्याच्यामुळे भरले जात नाही. अकराशे कर्मचाऱ्यापैकी सहाशे कर्मचाऱ्यात जरी होम लोन धरलं, दरवेळेस दर महिन्याला एक हजार रुपये दंड एका कर्मचाऱ्याला, सहाशे गुणिले हजार रुपये दंड करा, एवढी रक्कम आमच्या कर्मचाऱ्यांची पिळवणूक होत आहे. अशा परिस्थितीत सुद्धा आम्ही काय करायचं? त्याच्यामुळे आम्ही हा मार्ग आंदोलनाचा पत्करलेला आहे आणि यानंतर सुद्धा जर ह्या एक दिवशी आंदोलनामध्ये करून आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर ह्यानंतरची स्टेप म्हणून आम्ही जे मासिक अहवाल देतो तो अहवाल बंद आम्ही आंदोलन करणार आहोत टप्प्याटप्प्याने. आणि अहवाल बंद आंदोलन काम करणार आहे आम्ही, परंतु अहवाल बंद करणार आहे. आणि अहवाल बंद केल्यामुळे ह्यांची रँकिंग घसरल्यानंतरच यांच्या जर डोक्यात येत असेल की बाबा पगाराचा ह्यांचा जो प्रश्न आहे दूर करावा, तर आमचाही नाईलाज आहे. त्या नाईलाजा खातर आज आम्ही हे येणाऱ्या अकरा एक तारखेला आमचं एक दिवसीय लक्षवेध आंदोलन आहे. तरी सर्व कर्मचाऱ्यांना माझं आव्हान आहे, आपल्यातली गट तट विसरून आपण फक्त पगारीसाठी एकत्र आलोय आणि हे आपल्याला आंदोलन यशस्वी करायचं आहे. आरोग्य कर्मचारी एकजुटीचा
जय असो.